रस्त्याच्या बाजूला इतके फ्लेमिंगो कधी बघितलेत का? सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आता इथे मी गोरिवले रिसॉर्ट म्हणून आहे कच्छला, तिथे आज स्टेला होतो आणि चलो आता नाश्ता करायला चाललोय. काय भाई नाश्ते में?
अपना मग का दाल है, पोहा है उसमें और उसमें पूरी है, मसाला पूरी.
आता थोडी यांची भुंगा टूर घेतोय, म्हणजे भुंगा बघतोय कसे आहेत काय, तुम्हाला पण दाखवतो. हा यांचा भुंगा आहे, म्हणजे भुंगा रूम. याच्यावरती ॲक्च्युली हे पूर्ण मातीचं असतं बनवलेलं आणि याच्यावरती हे बघा कसं गवत अंथरलं. ॲक्च्युली त्याच्यामुळे जेव्हा आपण या रूममध्ये शिरतो, म्हणजे आता थंडी आहे, सो थंडीमध्ये याच्या आतला परिसर गरम राहतो आणि गरमीमध्ये थंड राहतो. सो एकदम युनिक गोष्ट आहे ही. हा मातीचा आणि प्लस तो गवताचा कॉम्बिनेशन मिळून इथल्या लोकल लोकांची घरं अशीच असतात. आत्ता पण यांचं जे रेस्टॉरंट आहे ना ते पण तसंच आहे. सो आतमध्ये गेलो तर एकदम मस्त कोझी कोझी फील येतं आणि बाहेर एक्स्ट्रीम थंडी, भाई खतरनाक. चला मित्रांनो, निघालोय आता मी या गोरिवले रिसॉर्टवरून सरळ Dholavira कडे, म्हणजेच Road to Heaven. चलो, ही जी एक्साइटमेंट आहे ही फक्त दाखवायला नाहीये, खरी आहे. कारण मला कित्येक वर्षापासून, गेले 7-8 वर्षांपासून रोड टू हेवनला जायचं होतं, पण काय पॉसिबल होत नव्हतं आणि फायनली आता जुळून आलंय आणि मी निघालोय Road to Heaven Dholavira कडे. आता मी रोड टू हेवनला आहे Dholavira च्या आणि नॉन स्टॉप हाच रस्ता आहे. जवळजवळ 35 किलोमीटर हा सेम रोड आहे, 33 किलोमीटर. आणि हे असं वाटतंय की समुद्र आहे, दोन्ही साईडला माझ्या समुद्र. इतका वेळ सरळ रोड होता, आता जाऊन जरासा हलकासा राईट टर्न आलाय, अदरवाईज सरळ. आणि ना समोरची लँड दिसत आहे ना मागची लँड, संपूर्ण समुद्राचा फील आहे. हे पाण्यामध्ये पक्षी दिसतात तुम्हाला, हे फ्लेमिंगो आहेत, हे सर्व फ्लेमिंगो पक्षी आहेत.
ॲक्च्युली आता मी त्या आयलँडला आहे. बघूया हा रस्ता कुठपर्यंत जातो. असा रोड टाईप आहे, म्हणजे ऑफरोडिंग आहे पण रोड टाईप आहे. सो बघूया कुठपर्यंत जातो. आणि इथे प्राणी वगैरे आहेत बरेचसे, सो त्यामुळे थोडं केअरफुली चाललोय. काय संपत नाहीये, नॉनस्टॉप नॉनस्टॉप चालूच आहे. बराच लांब आहे म्हणजे. झालंय आता हा आयलँड एक्सप्लोअर करून. याचं नाव आहे टिंगरी. आणि ड्रोन शॉट कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता निघतोय पुढे Dholavira साईडला. इथेही वाटेत वॉच टॉवर लागते, तिथून पुढे गेलेलो पूर्ण. इकडून पण त्या साईडला रस्ता जातो, पण वाद झाला आता.
ॲक्च्युली हे लावलेलं यांनी, याच्या शोधात गेलेलो मी. अवेअरनेस सेंटर, मला वाटलं हेच असेल मे बी अवेअरनेस सेंटर. आणि हे प्राणी इथे आहेत, कुठे आहेत मला काय दिसले नाहीत, असतील कुठेतरी. या आयलँडच्या टोकाला गेलेलो आपण. इथून खाली गेलेलो मी. हा आयलँड बघा केवढा आहे, नीट ऑब्झर्व करा. हा जो ब्रिज आहे इतकाच आयलँड आहे, एवढाच. रॅपर लोकांचं गाव, रॅपर लोकांचं गाव. भाई फुल समुद्रासारखं दिसतंय बघा. हा समुद्र नाहीये, फुल फुल असं वाटतंय की समुद्र आहे संपूर्ण. आणि रस्ता बघा किती ऑफरोडिंग आहे. ॲक्च्युली सीन काय आहे, मी स्कूटरवरून आलोय म्हणून मला सोडलंय, नाही तर इथे लोकांना चालत यावं लागतंय. आणि इथे शक्यतो कोणच नव्हतं, म्हणजे बाहेर फक्त 3-4 गाड्याच उभ्या आहेत, तर या साईडला कोणी येत नाही वाटतं. बघतो आता पुढे जाऊन कार आहेत का, मग कळेल की लोकांना सोडतायत नॉर्मल की नाहीच. आत्ता मी आलोय वूड फॉसिल पार्कला Dholavira च्या, आणि समोर व्ह्यू बघा, असं वाटतंय की संपूर्ण समुद्र आहे. एक वेगळाच तऱ्हेने आहे, वेगळाच एक्सपिरियन्स आहे हा.
પરોડિયા રસ્તો ન જાય રહ્યો.
हे आहे Dholaviraचं म्हणजे कच्छचं वूड Fossil Park. ॲक्च्युली हे जे तुम्हाला दगडासारखे दिसत आहेत हे दगड नाही आहेत, हे लाकडं होती जुरासिक काळातली. याची फार डिटेल मला माहीत नाही आहे, तुम्ही चेक करू शकता, मी पण चेक करतो नंतर. सो त्यातून हे सर्व बनलेलं आहे. हे बघा, इथे लाकडाचा टेक्स्चर दिसतोय बघा. लाकूड ओव्हर the time completely टणक झाल्याने ते दगडाच्या रूपात आता गेलं आहे, पण हे सगळं आहेत लाकडं. आता वाटेत जिथे जेवायला आलो आहे ना भाई, खतरनाक सर्व्हिस आहे यांची. हे बघा, हे दिलं आहे, हे दिलं आहे आणि इथे चार प्रकारच्या भाज्या आहेत. इथे तर म्हणजे ताकाचा हंडा बोलू शकतो आपण, म्हणजे हंडा नाही आहे बट हंडा आणून ठेवला आहे, हवं तेवढं प्या. भारी म्हणजे खतरनाक हॉस्पिटॅलिटी. मी कधीच नाही असा एक्सपिरियन्स केला आहे. ट्रकवाल्या ढाब्यांवर असतं, पण हे जरा वेगळंच एक्सपिरियन्स. फिनिश झालं आहे सर्व म्हणजे जेवण, कारण या गोष्टी तर बऱ्याच आणून दिलेल्या आहे, एवढं काय आपल्याने गेलं नाही. फक्त वेगळा दही मागवला, कारण मला दही खूप आवडतं आणि इथल्याच गाईंचा किंवा म्हशीचा असेल. सो झालं आहे खाऊन आता. रस्त्याच्या बाजूला इतके फ्लेमिंगो कधी बघितलेत का? भाई, काय आहे, काय आहे, खतरनाक आहे. काय आहे हे, काय भाई, खतरनाक. कधीच एक्सपिरियन्स नाही केलाय भाई असा खतरनाक. हा तो मगासचा जो आपण Dholaviraवरून आलो तो रोड नाहीये, हा त्याच्याही पुढे, म्हणजे Dholavira पण एक स्वतःमध्ये एक आयलँड आहे. सो त्याच्या पुढे आपण जर अहमदाबाद साईडला गेलो तर हा अजून एक त्या पाण्याच्या मधूनवाला पॅच लागतो आणि इथलं पाणी बरंच कमी झालं, बऱ्यापैकी कमी आहे, तिकडे जास्त होतं पाणी. सो या रोडला तुम्हाला हा एक्सपिरियन्स करायला मिळेल. एवढे फ्लेमिंगो आहेत, एवढे फ्लेमिंगो ना, इथेच लाखभर फ्लेमिंगो आहेत इथेच, आणि इथे वेगळे. इतकं इतकं भाई कधीच मी लाईफमध्ये एक्सपिरियन्स नाही केलं आहे. आपल्याकडे ऐरोलीला येतात, पण हे इतक्या जवळ, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला कष्ट करत जायचं आहे. मेन रोडवरून इतके Flamingos बघायला मिळत आहेत, कायच हवं हे बघा.
भाई, कधीच एक्सपिरियन्स केला नव्हता बाईक, खतरनाक. फ्लेमिंगो. कधी एक्सपिरियन्स केला आहे का? आपल्या डोक्यावरून चाललेत. भाई, खतरनाक एक्सपिरियन्स आहे हा. मी गाडी चालवतो इथे आणि हे बघा, डोक्यावरून चाललेत माझ्या. खतरनाक, खतरनाक. कधीच एक्सपिरियन्स नाही केलाय असा. Ultimate, ultimate.
हम इसको मोरचंग कहते हैं, हमारे कच्छी भाषा में मोरचंग कहते हैं। ये हमारे कच्छ का फेमस संगीत है, बहुत पुराना संगीत है। और इनका जो संगीत है, ये बीच में जो तार है ये बजती है और ये जैसे हम सांस फुलाएंगे वैसे इनका वॉल्यूम बढ़ेगा। अब आप एक बार बजा के दिखाते हैं कैसा होता है। इसको मोरचंग बोलते हैं।
मिठो पंहिंजे कछड़ जो पाणी।